जानकी जीवन स्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहत आहे. कालपर्यंत आपण सातव्या दशकातील तिसरा समास चतुर्दश ब्रह्मनिरूपण समाप्त केला. ब्रह्मनिरूपणानंतर चतुर्दश ब्रह्मनिरूपण आणि आता समर्थ विमळ ब्रह्मनिरूपण आपल्याला सांगणार आहेत. चतुर्दश म्हणजे चौदा ब्रह्मांचा उल्लेख समर्थांनी परब्रह्माचा निश्चय होण्यासाठी केला की कोणत्याही पातळीवरून अनुभवायला गेलं की ते ब्रह्म ब्रह्म म्हणता येईल, पण ते खरं परब्रह्म नाही. खरं परब्रह्म हे शब्दातीत अनुभवातीतच राहतं. जो ब्रह्मरूप झाला त्यालाच त्या ब्रह्माची खरी ओळख होणार. आता विमळ ब्रह्मनिरूपणामध्ये समर्थ या परब्रह्माच्या वर्णनात्मक ओव्या सांगतायत. त्या प्रत्येक ओवीच्या निरूपणामध्ये शिरण्याची मुळी गरजच नाही अशा या ओव्या आहेत. आपण एकामागून एक ओव्या पाहत जाऊ. समर्थ सुरुवात करतात. ब्रह्म नभाहून निर्मळ, पाहता तैसेची पोकळ, अरूप आणि विशाळ मर्यादे वेगळे. एकवीस स्वर्ग सप्त पाताळ, मिळोनी एक ब्रह्मगोळ, ऐसी अनंत ते निर्मळ व्यापून असे. अनंत ब्रह्मांडा खालते, अनंत ब्रह्मांडांवरुते, तेणे विण स्थळ रिते अणुमात्र नाही. जळी स्थळी काष्ठी पाषाणी, ऐसी वदे लोकवाणी, तेणे विण रिता प्राणी एकही नाही. जळचरास जैसे जळ बाह्याभ्यांतरी निखळ, तैसे ब्रह्म हे केवळ जीवमात्रासी. जळा वेगळा ठाव आहे, ब्रह्माबाहेरी जाता नये, म्हणून उपमा नसाहे जळाची तया. जे कोणत्याही खरं म्हणजे उपमेत येत नाही ते समर्थ केवळ शब्द सामर्थ्यानं गुरुकृपेनं आपल्यापुढे मांडतायत. ओघवत्या निर्मळ आणि पवित्र ओव्यांद्वारे समर्थ परब्रह्माबद्दल भाष्य करतात. कसं सांगणार ना ते परब्रह्म? अखिल ब्रह्मांडामध्ये ते व्यापून आहे असं सांगता सांगता समर्थ जळ आणि जळचर यांचा दृष्टांत देतात. पण शेवटी असंही म्हणतात की जळ नाही अशी जागा असू शकते, त्यामुळं ब्रह्माला जळाची उपमा देता येत नाही. ब्रह्म जळी स्थळी काष्ठी पाषाणी सर्वत्र व्यापून आहे. त्याच्याशिवाय एकही वस्तू नाही आणि एकही जागा अशी नाही की जिथे ब्रह्म नाही. अंतर्बाह्य जे व्याप्त आहे असं ब्रह्म.
परब्रह्माच्या वर्णनात्मक या ओव्या आहेत. आता पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आकाशाबाहेरी पळो जाता, पुढे आकाशाची तत्वता, तैसे तया अनंता अंतची नाही. किती सुंदर सांगितलं पहा समर्थांनी. आकाशाला धरायला गेलं तर आकाशच पुढे दिसणार असं ब्रह्माच्या बाबतीत आहे. थोडक्यात काय तर वेगळेपणानं त्याचा अनुभवच घेता येत नाही. सर्वत्र व्यापक असलेलं ब्रह्म सर्वत्र व्यापक झाल्याशिवाय कळणार नाही. ब्रह्मस्थितीमध्ये गेल्यानंतर तुकाराम महाराज म्हणतात, अणुरणिया थोकडा तुका आकाशा एवढा. आकाशरूपच ते झाले तेव्हा आकाशाला समजलं, ब्रह्मरूप झाले तेव्हा ब्रह्माला समजलं. त्यामुळं असं वर्णन करता न येणारी वस्तू समर्थांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. परी जे अखंड भेटले सर्वांगास लिगटले, अति निकट परी चोरले सकळासी जे, तयामध्येची असिजे परी तयास नेणिजे, उमजे भास नुमजे परब्रह्मते. परब्रह्माची आणि आपली अखंड भेट आहे, जे आपल्या सर्वांगाला अगदी चिकटून आहे, इतकं की सतत त्याच्या जवळ असूनही सर्वांपासून ते लपून राहिलेलं आहे. आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव आहे पहा. चराचरामध्ये ही अस्तित्वाची जाणीव व्यापून आहे. एकही वस्तू नाही, अगदी निर्जीव वस्तूसुद्धा आणि सजीव वस्तूसुद्धा, की जिथे जाणीवेचा स्पर्श नाही. आपल्याला ही जाणीव नाही की आपल्याला जाणीव आहे, हा आपला दोष आहे. प्रत्यक्षात ही जाणीव सर्वांना एकत्वानं व्यापून आहे. याला समर्थ परब्रह्म चिकटून आहे असं म्हणतात. पण ही जाणीव आपल्याला कळत नाही म्हणून ते ब्रह्म चिकटून असूनही आपल्यापासून लपून आहे. मी तेच ब्रह्म आहे या जाणीवेमध्ये जो गेला त्याच्यापासून ब्रह्म लपलेलं नाही, पण मी देह आहे या जाणीवेत जो आहे त्याच्यापासून ब्रह्म लपूनच राहिलेलं आहे. पुढेही समर्थ तेच म्हणतात, तयामध्येचे असे जे परी तयास नेणीजे, म्हणजे काय, त्या ब्रह्मामध्येच आपण आहे, पण असं असूनही त्याची जाणीव आपल्याला नाही. आणि त्या ब्रह्माच्या ठिकाणी जो दृश्य जगताचा भास आहे तो मात्र आपल्याला जाणवतो. उमजे भास, पण त्या भासाचं जे अधिष्ठान ब्रह्म ते जाणवत नाही, कळत नाही. नुमजे परब्रह्म ते. आकाशामध्ये आभाळ तेणे आकाश वाटे डहुळ, परिते मिथ्या निवळ आकाशची असे.
भास कसा असतो त्याचा दृष्टांत समर्थ देत आहेत. ढग आकाशात येतात, आपल्याला असं वाटतं आकाश गढूळ झालं, पण वस्तुतः हे सर्व आकाशच आहे. ढग येतात आणि जातात, आकाश आहे तसंच राहतं, त्याच्यात काहीही बदल होत नाही. येणारी गोष्ट जाते आणि गेलेली गोष्ट येऊ शकते. ब्रह्म जात नाही, येत नाही, आहे तसं आहे. पण हे कुणासाठी? ज्याला ज्ञान झालं त्याच्यासाठी. म्हणून समर्थ पुढे म्हणतात, नेहार देता आकाशी चक्रे दिसती डोळ्यांसी, तैसे दृश्य ज्ञानियासी मिथ्यारूप. आकाशाचं जसं असणेपण आहे तसं ब्रह्मस्थितीमध्ये जो गेला त्याला हे कळून येईल की दृश्य येतं आणि जातं. दृश्य हे भ्रमरूप आहे, भासरूप आहे. ज्ञानाचं अधिष्ठान तिथे आवश्यक आहे, त्याशिवाय दृश्य मिथ्या आहे हे कळणार नाही. मिथ्याची परी आभासे, निद्रिस्तास स्वप्न जैसे, जागा झालिया अपैसे बुझो लागे. जसं एखादं स्वप्न असावं अगदी तसं. स्वप्न आहे तोपर्यंत स्वप्नाचा अनुभव खरा आहे. जागृतावस्थेमध्ये आल्यानंतर स्वप्न हे भ्रमरूप आहे. तसं ब्रह्मस्थितीच्या बाबतीत आहे. दृश्य हे जणू स्वप्न, ब्रह्मस्थिती ही खरी जागृती. पण गंमत अशी की ते आहे जवळच, तरीही त्याची जाणीव होत नाही. ते आपल्यासाठी लपूनच राहतं. कारण एकच आहे, आपली देहबुद्धी. समर्थ यापुढे म्हणतात, तैसे आपुलेन अनुभवे ज्ञाने जागृतीस यावे, मग माईक स्वभावे कळो लागे. आपला आपण याचा अनुभव घ्यावा, ब्रह्मस्थितीपर्यंत पोहोचण्याचा, म्हणजेच आत्मज्ञानापर्यंत, म्हणजेच स्वरूपज्ञानापर्यंत. समर्थ आपल्याला सांगतायत की कुणाच्या सांगण्यावर जाऊ नका, स्वतः अनुभव घ्या. ही ज्ञानाची जागृती आल्याशिवाय माया कळून येणार नाही. आपला जो आत्मानुभव आहे तो आपल्याच पाशी आहे. तो बाहेर कोणीही आपल्याला देऊ शकत नाही. तो मुळात बाहेर मिळतच नाही, आपल्याच आत मिळतो. समर्थ म्हणतायत, त्या अनुभवाच्या वाटेनं तुम्ही जा, तरच तुम्हाला माया कळू शकेल. ती कळण्याची आवश्यकता अशासाठी आहे की स्वरूप ब्रह्मरूप असताना आपण निष्कारण मायेमध्ये अडकून आहे. हे तसंच आहे जसं एखाद्या व्यक्तीनं म्हणावं की मी स्वप्नातून बाहेर येणारच नाही. मग जागी व्यक्ती काय करेल? त्याला जाग करण्याचाच प्रयत्न करेल. नेमकी तीच गोष्ट संत करत आहेत. आपण म्हणतोय की स्वप्नच खरं, स्वप्नच खरं, आणि जागृत अवस्थेतील संत म्हणतायत की जागा हो, तू ब्रह्म आहेस.
समर्थ फक्त म्हणतायत की याचा प्रत्यक्ष अनुभव घे. हा अनुभव आला की तो ज्ञानी आहे. मग अज्ञानाची निद्रा म्हणजे देहबुद्धी तिथे कशी राहील? मायेचा भास किंवा अज्ञानाचं पांघरूण किंवा भ्रम किंवा विकल्प हे सर्व देहबुद्धी रूपानंच नटलेलं आहे. ते जाऊन ज्ञान त्या ठिकाणी प्रगट होऊ दे. आता असो हे कुवाडे जे ब्रह्मांडा पैलीकडे, तेची आता निवाडे उमजोन दाऊ. बरं, आता असू दे म्हणतात समर्थ, ब्रह्मांडा पलीकडे असणारे हे कोडे आता उलगडून दाखवूया असे त्यांचे शब्द आहेत. त्यांनीच ते उलगडावं आणि गुरुकृपेनं ते उकलावं. ब्रह्म ब्रह्मांडी कालवले, पदार्थासी व्यापून ठेले, सर्वांमध्ये विस्तारले अंश मात्रे. घट आणि सूर्यप्रकाश किंवा चांदणं याचं उदाहरण पुष्कळदा दिलं जातं. सूर्य आकाशामध्ये आहे, पण पाण्यानं भरलेले हंडे ठेवले तर प्रत्येक हंड्यामध्ये सूर्य दिसून येतो. किंवा चंद्रबिंब आहे, चंद्र आकाशात आहे, त्याचं प्रतिबिंब प्रत्येक हंड्यात दिसून येतं. तशा पद्धतीनं अंशरूपानं ब्रह्म सर्वत्र व्यापून आहे. मूळ ब्रह्मही आहे आणि अंशरूपानं व्यापून गेलेलं ब्रह्मही आहे. समर्थ शब्द वापरतायत की हे ब्रह्म अनंत कोटी ब्रह्मांडात कालवलेलं आहे, सर्व पदार्थांमध्ये व्यापून आहे, सर्वांमध्ये पसरलेलं आहे. हे समजून घेऊन त्या परब्रह्माच्या निश्चयात राहणं गरजेचं आहे. आपल्यात जे आहे तेच समोरच्या वस्तूत आहे, व्यक्तीत आहे. निदान या भावनेपर्यंत तरी साधकांना आलं पाहिजे. मी वेगळा आणि तो वेगळा हा जो अहंकाराचा भाव आहे तो कुठेतरी बाजूला ठेवून प्रेमभाव तरी किमान आला पाहिजे. ब्रह्माचं हे सर्व वर्णन प्रत्यक्ष साधनेशी संबंधित नाही, पण उपकारक निश्चित आहे. कोणत्या निश्चयात कोणत्या भावामध्ये आपण असावं हेच यातून शिकायला मिळतं आणि म्हणून तर समर्थ ब्रह्माबद्दल भाष्य करत आहेत. पुढची ओवी पहा. ब्रह्मामध्ये सृष्टी भासे, सृष्टीमध्ये ब्रह्म असे, अनुभव घेता आभासे अंश मात्रे. पाण्यावरचं प्रतिबिंब नाही का? समजा आकाशातला चंद्र आणि चांदण्या याचं प्रतिबिंब संथ पाण्यावरती पडलेलं आहे. त्या पाण्यात जर आपण प्रतिबिंब पाहिलं तर त्यातही आकाश दिसतं, तारे दिसतात, चंद्र दिसतो. वरती पाहिलं तरीसुद्धा चंद्र दिसतो, आकाश दिसतं, तारे दिसतात. असं एकमेकांमध्ये व्यापून परब्रह्म आहे. ब्रह्मामध्ये सृष्टी आहे आणि सृष्टीमध्ये ब्रह्म दाटून आहे.
आता मगाशी म्हटलं त्याप्रमाणे प्रत्यक्ष साधनेशी या निरूपणाचा संबंध नाही, पण संबंध आहे सुद्धा, कारण निश्चयामध्ये हा भाव आपल्याला मदत करतो. जो भगवंत आपल्यामध्ये आहे तोच सर्वत्र दाटून आहे. हा एकदा भाव आला की मग द्वेष, मत्सर, हेवे दावे, मी तूपण, मान अपमान, दुःख सुख याला जागाच कुठे राहिली? समोरच्या व्यक्तीमध्ये जी आनंदाची अनुभूती आहे तीच आपल्यामध्ये नाही का? अशीच ब्रह्माची आत्म्याची सर्व व्यापकता आहे. ती समजून घेऊन नंतर अनुभवात मात्र त्याच्या गेलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात, अनुभव घेता आभासे अंश मात्रे. अनुभव घेऊ गेल्यावरच कळून येतं की हे दृश्य जगत म्हणजे सर्व अनंत ब्रह्माचा लहानसा अंश आहे. अंश मात्रे सृष्टी भीतरी बाहेरी मर्यादा कोण करी, सगळे ब्रह्म ब्रह्मांडोदरी माईल कैसे. त्याच्या अगदी लहानशा अंशात दृश्यसृष्टी भासते, तर बाहेर किती व्यापून उरलेली आहे ही मर्यादा कोण करू शकेल का, असा प्रश्न आहे. आपल्या या एका ब्रह्मांडाच्या उदरात सगळे ब्रह्म माऊच कसे शकेल, असा प्रश्न समर्थ करतात. परब्रह्माची व्यापकता जी शब्दातीत आहे ती मांडण्याची ही एक पद्धत आहे. ब्रह्मांडाचा विस्तार अनंत आहे. आजही शास्त्रज्ञांनाही कळलेलं नाही की किती आकाशगंगा आहेत, किती ब्रह्मांडे आहेत. जर ब्रह्म सर्व ब्रह्मांडाला व्यापून असेल तर त्याची व्यापकता कल्पना करून पहा. कल्पनेतही ती बसणे शक्य नाही. तीच गोष्ट शब्दात मांडण्यासाठी अशी योजना समर्थ करतात. प्रत्यक्ष जाऊन कुणी ब्रह्मांडामध्ये ब्रह्म शोधावं असा याचा अर्थ नाही. आपल्यातच डोकावून ते सापडतं हीच गोष्ट सत्य आहे. जशी जाणीव आहे तशी सृष्टी आहे आणि तसंच ब्रह्मांड आहे. आपली आई आपल्या जाणीवेने आपल्यापुरती असते, पण आई पण जगाला व्यापून आहेच की. प्रत्येकाला आई आहेच. कुणाची आई वेगळी तर कुणाची आई वेगळी, पण म्हणून आई पण बदलत नाही. तसं ब्रह्माच्या बाबतीत आहे. खरं म्हणजे हेच भगवंताचं नाम आहे. म्हणून नाम आणि ब्रह्म मुळी वेगळं नाहीच आहे, पण त्या अनुभूतीत गेल्याशिवाय ते कळत नाही. जोपर्यंत वेगळेपणानं उपासना आहे, वेगळेपणानं साधना आहे, द्वैतानं साधन आहे, तोपर्यंत हे कळू शकणार नाही. म्हणून तर माऊली हरिपाठामध्ये म्हणतात, एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन.
आपण आणि आत्मा, आपण आणि ब्रह्म वेगळे आहोत या भावनेतच मुळात राहणं चूक आहे. आपण तेच असताना भ्रमानं आपण वेगळेपण स्वीकारलेलं आहे. मग जर ब्रह्माला शब्दात मांडायचा असेल तर हा सगळा पसारा त्याचा अंश मात्र आहे असंच म्हणावं लागेल. अमृतीमध्ये आकाश सगळे साठवता प्रयास म्हणून तयाचा अंश बोली येतो. आपल्या या एका ब्रह्मांडाच्या उदरात सगळं ब्रह्म मावूच कसं शकेल? त्यामुळं समर्थ म्हणतात की तीर्थाची झारी असते, त्यात आकाश साठवण्याचा प्रयत्न करावा तसं हे आहे. म्हणून त्याच्या एका अंशात सृष्टी आहे असं म्हणतात. नीट विचार केला तर लक्षात येईल की जे आकाश सर्वत्र व्यापून आहे ते आपल्या हातात असलेल्या तीर्थाच्या झारीमध्येही आहेच. म्हणूनच वर्णन करताना त्याच्या एका अंशात सृष्टी आहे असं म्हणावं लागतं. अशाच प्रकारे समर्थांनी ब्रह्माबद्दलचं निरूपण सुरू ठेवलेलं आहे. यापुढे आता ते काय म्हणतात ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.